सव्वीस जुलै दोन हजार चोवीस, ठिकाण अर्थात जिल्हा जालना, त्याचबरोबर निमित्त होतं ठेवीदारांचा मोर्चा आणि पतसंस्था होती ज्ञानराधा पतसंस्था आणि त्या मोर्चाचं नेतृत्व अर्थात राजेशजी टोपे. आणि राजेशजी टोपे यांच्या नेतृत्वामध्ये ठेवीदारांचा मोर्चा निघाल्याच्या नंतर जेव्हा राजेशजी टोपे यांनी त्या सर्व ठेवीदारांना कशा पद्धतीनं संबोधित केलं आणि कशा पद्धतीनं काही मुद्दे मांडले याचं संपूर्ण विश्लेषण मी अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी करणार आहे. तेव्हा विनंती आहे की कृपया हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि जास्तीचा वेळ न लावता आजच्या विषयाला सुरुवात करतो. अर्थात तारीख होती सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. या दिवशी राजेशजी टोपे यांनी ठेवीदारांचा एक मोर्चा आयोजित केलेला होता आणि हा मोर्चा संपूर्ण जो मोर्चा आहे त्यातले सगळे ठेवीदार आहेत. हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकला. या मोर्चामध्ये हजारो ठेवीदारांनी सहभाग घेतलेला होता, ज्यामध्ये फक्त जालना जिल्ह्यातीलच लोक नव्हते तर महाराष्ट्रातील इतर ठिकाणाहून सुद्धा हजारोंच्या संख्येने ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित होते. त्या ठिकाणी जालन्याच्या खालोखाल बीडमधील मतदार ठेवीदारसुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. अहमदनगर या जिल्ह्यामधील सुद्धा काही ठेवीदार त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते आणि हजारोंच्या संख्येने ह्या ठेवीदारांचा मोर्चा <clears throat> जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकला. त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलं आणि त्यानंतर मग ठेवीदारांना संबोधित करण्यात आलं आणि राजेश टोपे यांनी सर्व ठेवीदारांना संबोधित केलं आणि त्यांनी बऱ्याचशा मुद्द्यांना हात घातला आणि त्यांनी या निमित्ताने काय काय आत्तापर्यंत केलेलं आहे या सर्व घटनांचा पाढा त्यांनी ठेवीदारांच्या समोर वाचला. त्यातील प्रमुख गोष्टी मी या ठिकाणी नमूद करणार आहे. त्यांनी सगळ्यात अगोदर जे सांगितलं की जेव्हा सुरेश कुटे हे जेलच्या बाहेर होते किंवा पोलिसांपासून बाहेर होते, त्यांना अटक करण्यात आलेलं नव्हतं, त्या काळात त्यांनी सर्वप्रथम सुरेश कुटे यांची भेट घेतली, त्यांच्या कुटुंबाशी भेट घेऊन हा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवता येईल याविषयी सविस्तर चर्चा त्यांनी केलेली होती. हा मुद्दा आजसुद्धा त्यांनी उपस्थित केला आणि सुरेश कुटेंशी जेव्हा चर्चा झाली तेव्हा सुरेश कुटेंनी त्यांना एक आश्वासन दिलेलं होतं की आम्ही ठेवींची तजवीज करत आहोत आणि येणाऱ्या काही काळामध्ये या सर्व ठेवीदारांच्या ठेवी आम्ही परत करणार आहोत, अशा पद्धतीचं आश्वासन सुरेश कुटे, त्यांच्या पत्नी अर्चनाजी कुटे आणि त्यांचे जे संचालक मंडळ होतं त्यांनी राजेश टोपे यांना दिलेलं होतं. परंतु त्यांचं आश्वासन फोल ठरलं आणि त्यांनी अशा पद्धतीने कुठल्याही ठेवी परत केल्या नाहीत, एकही रुपया वाटप केलेला नाही, अशा पद्धतीचं विश्लेषण स्वतः राजेश टोपे यांनी केलं.
त्यानंतर पुढील मुद्दा असा होता <clears throat> की त्यानंतर हा प्रश्न मी खरं म्हणजे राजेश टोपे यांनी असं सांगितलं की हा प्रश्न नंतर विधानसभेतसुद्धा मी उपस्थित केला आणि विधानसभेतसुद्धा मांडल्यानंतर संबंधित खात्याच्या मंत्र्यांनी असं जाहीर केलं की हा प्रश्न राज्य सरकारच्या माध्यमातला नाही किंवा त्याचं कंट्रोल आहे ते राज्य सरकारचं नाही, तेव्हा राज्य सरकार या निमित्ताने जास्त फार काही करू शकत नाही अशा पद्धतीची हतबलता व्यक्त करण्यात आली. तेव्हा हा प्रश्न खरं म्हणजे विधानसभेत सुटणार नाही हे जेव्हा जाहीर झालं, उघड झालं, तेव्हा हा प्रश्न मग कुठे सुटू शकतो? तर हा प्रश्न केंद्रीय निबंधक अर्थात सेंट्रल रजिस्ट्रार यांच्याकडे सुटू शकतो. तेव्हा हा प्रश्न केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे हे लक्षात आल्यानंतर राजेश टोपे यांनी असं सांगितलं की हा प्रश्न सोडण्यासाठी मी पुढे जे सेंट्रल रजिस्ट्रार आहेत आनंद झा यांच्याशी फोनवरून चर्चा केली, त्यांना या प्रश्नाचं गांभीर्य समजून सांगितलं सांगण्याचा प्रयत्न केला आणि हा प्रश्न कशा पद्धतीने सुटू शकतो त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून मी त्या पुढेही जाऊन केंद्राचे या खात्याचे जे राज्यमंत्री आहेत मुरलीधर मोहोळ यांच्याशी सुद्धा चर्चा केलेली आहे आणि त्यांनासुद्धा हा प्रश्न कशा पद्धतीनं सोडवता येईल याविषयी त्यांच्याशी बोललेलो आहे आणि एकूणच जेवढं म्हणून शक्य आहे तेवढं मी या निमित्ताने करत आहे अशा पद्धतीचं विश्लेषण राजेश टोपे यांनी त्या मोर्चाच्या शेवटी केलं. राजेश टोपे जवळपास पंधरा ते वीस मिनिट या ठिकाणी बोलत होते आणि त्यांनी संपूर्ण ठेवीदारांना एक आश्वासित करण्याचा प्रयत्न केला किंवा फार काळजी करू नका, चिंता करू नका, मी तुमच्यासोबत आहे अशा पद्धतीचा विश्वास देण्याचा प्रयत्न त्यांनी या निमित्ताने केला आणि गेल्या काही दिवसापासून ते ॲक्टिव्ह मोडमध्ये आपल्याला दिसत आहेत. या संपूर्ण प्रकरणाचं नेतृत्व ते करताना दिसत आहेत आणि ठेवीदारांची सुद्धा एक जबाबदारी आहे की राजेश टोपे यांच्यासारखा एक खंबीर नेता आता तुमच्यासोबत आहे आणि त्यांनी नेतृत्व स्वतः स्वीकारलेलं आहे, तेव्हा त्यांना साथ देणं ही तुमची जबाबदारी आहे. येणाऱ्या काळामध्ये जेव्हा जेव्हा बोलवलं जाईल तेव्हा जाण्याची तुमची सुद्धा जबाबदारी आहे. त्याचबरोबर राजेश टोपेंनी एक नाराजी सुद्धा व्यक्त केलेली आहे आणि ती नाराजी अशी होती की जर ठेवीदार लाखोंच्या संख्येने आहेत तर त्या ठिकाणी लाखोंच्या संख्येने लोक उपस्थित होण्याची सुद्धा आवश्यकता होती, परंतु त्या ठिकाणी काही हजार लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. ही नाराजी नाराज राजेश टोपे यांनी व्यक्त कर केली आणि हे ठेवीदार बाहेर का पडलेले नाहीत असा प्रश्नसुद्धा त्यांनी उपस्थित केलेला होता. तेव्हा ठेवीदारांची सुद्धा जबाबदारी आहे की तुम्ही तुमच्यासाठी जी लोकं कामं करत आहेत त्यांना साथ देणं ही तुमची जबाबदारी आहे. आज जरी तुम्ही सगळीच्या सगळे त्या ठिकाणी उपस्थित झालेले नसलात तरी येणाऱ्या पुढील काळात जेव्हा पुन्हा एकदा अशा पद्धतीनं बोलवलं जाईल तेव्हा उपस्थित होणं ही सुद्धा तुमची जबाबदारी आहे, ही ठेवीदारांनी सुद्धा समजून घेणं आवश्यक आहे.
तर अशा पद्धतीनं सव्वीस जुलै दोन हजार चोवीस अशा या दिवशी जो मोर्चा आयोजित केलेला होता त्याचं विश्लेषण मी या ठिकाणी केलेलं आहे. येणाऱ्या पुढील काळात अजूनही काही अपडेट असतील तर त्या तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे. परंतु या अपडेट्स तुमच्यापर्यंत सहजपणे पोहोचायच्या असतील तर तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. तेव्हा माझी विनंती आहे की कृपया अजूनही आपण या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.